लागते करा.
नमस्कार, आज आपण बीडसिंग, तालुका इंदापुर, जिल्हा पुणे या ठिकाणी शेतकऱ्यांचं नाव आहे संतोष यादव साहेब यांच्या डाळिंबाच्या प्लॉटवरती त्यांनी green planet बायोप्रोडक्टचे प्रोडक्ट वापरले, तर त्यांच्या तोंडूनच ऐकू कसा वापर केला आहे, काय अनुभव. नमस्कार.
नमस्ते.
आता काय काय वापर कसा कसा केला यादव साहेब, तुम्ही सांगा.
पहिल्या पाण्यापासून ब्लोम, नायट्रोकिंग आणि ग्रो एक एक महिन्यात देत आलो. वन टाईम सेटिंग फुगवणीसाठी परत ह्याच फवारण्या घेतल्या, ब्लोम पॉवर मिल्क. त्याच्यानंतर अपडेट करायसाठी प्रीमियम आणि नंतर मध्यंतरी फो फुगवणीसाठी पॉवर मिल्क हे वापरलं. त्यानंतर नैसर्गिक आपत्ती, पाऊस जादा झाला, झाडं स्टॉप झाली होती. झाडं स्टॉप झाल्यानंतर आपण मुळीसाठी एक टायमाला वन टाईम रूट गार्ड दिलं. आठ दिवसात झाडं चालू झाली आणि तेलाचं प्रमाण थोडंसं एक टक्का आलं होतं. फोंगो हिट वापरलं, पूर्णपणे तेल्या नाहीसा झाला. आज तोडते वेळेस एकही तेल्याचं फळ नाही. तर green planet एका वेळेस रिझल्ट म्हणजे जाणवत नाही, पण शेवटला हार्वेस्टिंग करताना एकही डाळिंबाचं फळ खराब निघत नाही.
खराब निघत नाही. आता ह्याचा फळं बी थोडीशी बघून पाला, आता तुम्हाला झाडाच्या म्हणजे आपण बागेत काय बघतोय तर मालाची क्वालिटी बघतो किंवा पण झाडाची ताकदीच.
हां, हे खायचं पान आहे का डाळिंबाचं पान आहे, मला एवढं सा शेतकऱ्यांनी विचार करावा.
आता ते पण वाक वापर असं
गोल फोल्ड करा.
मोडत नाही पण
नाही मोडत.
म्हणजे
खायचं पान आणि डाळिंबाचं पान असं मला फरक जाणवतो.
असं हे पूर्णपणे हे
गरिबी हटाव कार्यक्रम करायचा असेल तर green planet वापरावं मला वाटतं. गरिबी हटाव करायचा असेल, गरिबी हटाव करा कार्यक्रम करायचा असेल, सरकारची मदत न अपेक्षित करता श्रमाचं दान करायचं असेल, श्रमाचं फळ करायचं असेल तर green planet शंभर टक्के उपयुक्त आहे.
काय म्हणालात? हां, हां, उपयुक्त आहे. म्हणजे अं, अजून मातीमध्ये सुद्धा मातीची सुपीकता वाढते.
वाढते शंभर टक्के. माती सुपीक झाली म्हणून ही चालू राहिलं ना, एवढा माल असेल तर.
म्हणजे तुम्ही औषध वापरून समाधानी.
शंभर टक्के.